आणि आता बातमी येते Raj thackeray यांच्या संदर्भातली. गेल्या काही दिवसांमध्ये दोन ते तीन मुद्दे प्रामुख्याने चर्चेत येतात. त्यातली एक म्हणजे ठाकरे बंधू युती करणार का आणि Raj thackeray मविआमध्ये सहभागी होणार का? तर या चर्चांना बळ देणारं एक वक्तव्य आलेलं आहे समोर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Sanjay raut यांचं. याचं कारण मविआच्या नेत्यांसोबत Raj thackeray आता मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार असल्याचं Sanjay raut यांनी म्हटलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतात पाहणं महत्त्वाचं असेल. चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता हे नेते निवडणूक आयोगाला भेटतील असंही राऊतांनी सांगितलंय. त्यामुळे मविआसोबत राज ठाकरेंचं सूत जुळवण्याचा हा प्रयत्न होतोय का असाही प्रश्न निर्माण झालाय. औपचारिकता असली तरी आयोगाशी संवाद ठेवायला हवा असंही राऊत म्हणाले. तर राऊतांच्या या वक्तव्यावर शिंदेंनी आता टोला लगावलाय.
येस, बरोबर बरोबर सर. हो, तसंच घ्या. पहिला आणि तिसरा बाईट प्ले होईल. बशीर सर, ब्रेक टाइम झालाय. हो हो, घ्या ना घ्या ना सर, तसंच बरोबर. One three bite.